नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण वाफेवरचं वांग करणार आहे. त्याच्यासाठी मी हे वांगे घेतलेले आहेत असे कवळे आणि एकदम असे ह्याचे चोपडे चोपडे छान. तर हे ना वाफेवरचं खूप छान होतं. आपल्याला रशाची भाजी किंवा मसाला वांग आणि एकदम वा डाळ वांग असं खाऊन कंटाळा आला ना तर हे वाफेचं वांग करायचं छान. याच्यात अजिबात एक थेंब बी पाणी लागत नाही, त्या न पाणी असल्यामुळे इतकं छान लागतं वांग. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण वांगे असे मध्य मध्यभागी असे दोन काप आपल्याला करून घ्यायचे वांग्याच्या चार फोडी, म्हणजे आपल्याला असा मसाला याच्यामध्ये भरायचा आहे. आपला मसाला पण साधाच राहणार आहे, जास्त गरम मसाला वगैरे काही नाही. आणि मागचं पण आपल्याला देठ असं थोडंसं काढून टाकायचं. तर अशा पद्धतीने मी सर्व वांगे कापून घेते. हे असे वांगे आपण मधोमध असे काप करून घेतलेले, प्रत्येक वांग्याचे अशा चार पाक केलेले. आता असे पाण्यामध्ये टाकले काळे पडू नये म्हणून. आता ते भाजीसाठी ना वाफेवरचे वांगे करणार आहे, त्याच्यासाठी एकदम कमी साहित्य लागणार आहे. हे लाल मिरचीचं पावडर घेतलं आहे, शेंगदाण्याचं कूट, मोहरी, हळद, लसण असा कुटून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आपल्याला एवढंच मसाला म्हणजे एवढंच भरायचं आहे आपल्याला वांग्यामध्ये मिक्स करून. आता आपण मसाला एकत्र करू. हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, थोडंसं राहू देते. लसण असं कुटून घेतलेलं आहे, लाल तिखट, थोडीशी हळद टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकू आपण आणि कोथिंबीर. आता साहित्य सगळं टाकून घेतलं. अर्धी पळी, थोडी छोटी पळी ही तेलातली तेल टाकलं, करून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता आपण तेल टाकून याला मिक्स करून घेतले. आता हे कापलेले वांगे का त्याच्यामध्ये भरू, असं दाबून मसाला भरून घ्यायचा, तेवढा बसेल तेवढा, वरती आलेला काढून टाकायचा. हे असं भरून घेतलं.
आता अशा प्रकारे मी सर्व वांगे असे मसाला भरून घेते. हे असं दाबून भरून घ्यायचा. हा मसाला असा भरून घेतलेला आहे मी वांग्यामध्ये, असा दाबू दाबू भरला आहे छान. आता आपण याला फोडणी देऊ. आता आपण गॅस पेटून कढई ठेवले, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल पण गरम झाले. आता आपण मोहरी घेतलेली टाकून देऊ. मोहरी चांगली तडतडली. आता हे मसाला भरलेले वांगे टाकू. थोडंसं आपण वांग्याला कमी गॅस केलेला आहे आणि असं परतून घ्यायचं आहे वांग्याला छान. आता हे असा वांग्याचा कलर बदलायला आहे, त्याच्यामुळे आपण असं परतून घेतलंय. आता हे वांगे परतले ना, ते राहिलेला थोडासा उरलाय मसाला ना, तो पण टाकून घ्यायचा आहे. हे असं इतकाच उरलाय, तो टाकून घेते आता, कारण आधी टाकला ना तर करपू शकतंय, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण वांगे परतून घ्यायचे कमी गॅसवर. आणि मग हा मसाला टाकायचा. आता छान कलर बदललाय. आता हा मसाला टाकते. आता आपण याला ना ताट झाकण ठेवणार आहे, ताटावर पाणी ठेवणार आहे आणि तो पाणीचा थेंब थेंब आतमध्ये घाम गळतो का त्याच्यावर आपले वांगे मस्त शिजणार आहेत, म्हणजे वाफेवरचं वांग. मग आता छान परतलेत, हे पहा छान वांगे परतलेत मस्त आणि कलर पण किती छान आलेला आहे. आता आपण एकसारखे असे लावून ठेवू, एकावर एक नाही ठेवायचे आपल्याला, असे मोकळे मोकळे जागा त्यांना पाहिजे. आणि आता हा चमचा बाहेर काढते आणि हे असं ताटात पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे ताट ह्या कढईवर मांडायचं अगदी कमी गॅसवर. आणि आता हे पाणी गरम होईल ना तर खाली घाम गळतो, त्या घामावर आपले वांगे एकदम मस्त शिजणार आहेत. आता आपण शिजू देऊ आणि मग किती वेळ लागला ते मी तुम्हाला नंतर सांगते. आता आपण हे पाण्याचं ताट काढू. आपल्याला ना कमी गॅसवर वांग्याला वाफ द्यायला दहा मिनिट लागलेले आहेत. तर हे अशा पद्धतीने झालेले आहेत, छान शिजलेले आहेत. हे पहा मस्त शिजलेत एकदम. नुसतं ह्या ताटातलं पाण्याची वाफ जी असते का ती तयार होते आणि खाली थेंब थेंब पडते का त्याच्यामध्ये आपल्याला हे वांगे शिजून घेतलेत. त्याच्यामुळे हे वाफेवरचे वांगे इतके मस्त लागत आहेत खायला. तुम्ही तोंडी लावा नुसते, नाही तर मग वरण भात केल्यावर तोंडी लावा किंवा नुसत्या पोळीबरोबर पण खायला छान आहे. आता गॅस बंद केला, आता आपण काढून घेऊ. खूप छान झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ.
अशा प्रकारे वाफेवरचं वांग तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.